लोढाने मला त्या ठिकाणी गाडीमध्ये प्रवास करत असताना रस्त्यामध्ये भेटून गुलाबाचं फूल दिलं आणि त्यांनी काही गुलाबी गप्पा गिरीश महाराजांच्या संदर्भामध्ये माझ्याकडे केल्या.
काही तर एखाद टक्का तरी दाखवलं पाहिजे ना काहीतरी. नाही ते आम्ही दाखवणार नाही. अनेक लोकांचं असं होईल तसं होईल, काय होईल?
गुलाबी तुम्हीच करू शकता, माझं काय आता गुलाबी गप्पा करण्याचं वय आहे का?
अरे बाबा ना, मग तुम्ही बोलता कशाला? तुम्हाला लोकांची एवढी काय, मग बोलू नका ना, नाही तर मग दाखवा काय असेल ते स्पष्ट.
जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद तुम्हाला आहे तोपर्यंत तुमची किंमत, तो देवाभाऊनं काढला की तुमची किंमत कुत्र्यासारखी गल्लीतल्या.
हनी ट्रॅपच्या प्रकरणात अटक झालेल्या प्रफुल्ल लोढाच्या कारनाम्यात मंत्री girish mahajan यांचाही सहभाग असल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते एकनाथ खडसे यांनी केला आहे. हनी ट्रॅपमध्ये महाजन सामील असून या प्रकरणाचा एस I T मार्फत तपास करण्याची मागणी देखील खडसेंनी केली आहे. यानंतर आता खडसेंनी ज्या लोढाचं नाव घेतलं त्यावरून आरोप केले, त्याच लोढाचा एकनाथ खडसेंसोबतचा फोटो मंत्री गिरीश महाजनांनी एक्सवर शेअर केलाय. खडसे व महाजनांमध्ये पेटलेला हा वाद आता हमरी तुमरी आणि अरे तुरेवर पोहोचलाय. एकनाथ खडसेंनी आरोप केल्यानंतर गिरीश महाजनांनी एक्सवर एक पोस्ट केली आहे, ज्यामध्ये हनी ट्रॅपचा आरोपी praful lodha एकनाथ खडसेंना गुलाबाचं फूल देताना दिसतोय. याच पोस्टमध्ये girish mahajan म्हणतात, एकनाथ खडसे, तुमच्या या गुलाबी गप्पा कोणासोबत रंगल्यात? ये रिश्ता क्या कहलाता है? तुमचं हे षडयंत्र जनतेसमोर उघड होत आहे. हाच तो praful lodha ज्याला तुम्ही दारुडा बोलला होतात. हाच तो praful lodha ज्याने तुमच्यावर स्वतःच्या मुलाच्या खुनाचा आरोप सुद्धा केलाय. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार बावीसच्या दरम्यान अशा खोट्या पुराव्यांच्या आधारे सत्तेचा गैरवापर करून तुम्ही माझ्यावर असंख्य आरोप केले. त्या प्रत्येक आरोपांची चौकशी झाली. अगदी आर्थिक गुन्हे शाखेकडून देखील माझी चौकशी झाली, पण त्यातून काही निष्पन्न झालं नाही. मी निर्दोष आहे हे वारंवार सिद्ध झाले. याबद्दल सविस्तर मी बोलेलच. आता तुमच्याच म्हणण्यानुसार जो लोढा दारुडा आहे त्याच प्रफुल्ल लोढाचा आधार घेऊन माझ्यावर बिनबुडाचे आरोप करतायत. एकनाथ खडसे, काय तुझी ही व्यथा? एकनाथ खडसे यांच्यावर आरोप केल्यानंतर महाजनांनी आणखी एक फोटोसुद्धा शेअर केला, ज्यामध्ये आरोपी praful lodha हा शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत असल्याचं दिसून येतोय. महाजनांनी केलेल्या टीकेला एकनाथ खडसे यांनी सुद्धा जशास तसं उत्तर दिलंय. गुलाबी गप्पा, चौकशा आणि हनी ट्रॅपच्या आरोपांवरून खडसेंनी पुन्हा एकदा महाजनांना लक्ष्य केलं.
की लोढांच्या बरोबर माझा फोटो आहे तर फोटो खरा आहे. लोढाने मला त्या ठिकाणी गाडीमध्ये प्रवास करत असताना रस्त्यामध्ये भेटून गुलाबाचं फूल दिलं आणि त्यांनी काही गुलाबी गप्पा गिरीश महाराजांच्या संदर्भामध्ये माझ्याकडे केल्या. आणि माझ्याकडं काय काय आहे, सी डी आहे, माझ्याकडे असे फोटो आहे, रामेश्वरचे फोटो आहे, अशा स्वरूपाची चर्चा त्यांनी माझ्याकडे केली. बाकी गुलाबी भाषणाची काही चर्चा, हेच गुलाबी भाषणं चालू होते गिरीश महाजनांच्या कर्तृत्वाचे, त्यामुळे काही दुसरा विषय त्याच्यामध्ये असू शकत नाही. मीच त्यांना म्हणलं की तुम्ही गुलाबी भाषा माझ्यावर करता तर मला पुरावा देऊ आणून दाखवा, म्हणजे मी बघतो. तर त्या दरम्यान गिरीश भाऊ तुम्ही त्यांना हॉटेलमध्ये घेऊन गेले, आपले कोणते हॉटेल ती मुंबईमधल्या ग्रँड अँबॅसेडरच्या जवळ त्या हॉटेलला घेऊन गेले. तीन महिने त्याचे पाय चेपत बसले. ह्या गुलाबी भाषेमध्ये ह्या अनेक गोष्टी माझ्याकडे येण्यासारख्या होत्या, पण तुम्ही त्याला घेऊन गेले आणि त्या हॉटेलमध्ये त्याचे तीन महिने पाय दाबत असल्यामुळे ती जी माहिती आहे ती मला उपलब्ध होऊ शकतली नाही. नाही तर लोढा मला ती माहिती देणारच होता. लोढाची माझी चर्चा झालेली होती, तोच मला भेटला होता, मी काही त्याला भेटलो नव्हतो, तो मला भेटला होता. आणि गिरीश महाजनांच्या संदर्भामध्ये आणि रामेश्वर नाईकांच्या संदर्भामध्ये काही माहिती माझ्याकडं आहे, ती मला उघड करायची आहे ते तुमच्या माध्यमातनं, असे त्यांनी, आणि ते असलेली माहिती अशा स्वरूपाचं त्यांनी माझ्याशी संभाषण करताना सांगितलं. तर गुलाबीच गप्पामधला हा भाग आहे, जे मला गाडीमध्ये फूल देताना ज्या गप्पा मारल्या त्याच्यामधल्या ह्या गप्पा त्याच्यामध्ये होत्या आणि त्या माध्यमातून त्यांनी ते द्यायचं मान्य केलं. परंतु नंतरच्या कालखंडामध्ये त्याच्यावर दबाव आणला आणि त्याला त्या ठिकाणी मग गिरीश महाजन त्या हॉटेलमध्ये घेऊन गेले, मग त्याचे पाय दाबत बसले. नाहीतर त्याने तर सांगितलं होतं की मी माझ्याजवळ सारे प्रकार आहे आणि मी गिरीश महाजनांच्या आणि रामेश्वर नाईकांनी मला धमकी दिली हेही त्याने सांगितलेलं होतं. आणि त्यामधून त्याने बटन दाबलं तर सारा हिंदुस्थान हादरेल असं वारंवार सांगितलं. मग असं त्याच्याकडं काय होतं बटन दाबलं तर? गिरीश भाऊ, तुम्ही दुसऱ्या बाजूकडे लक्ष वळवण्याचा प्रयत्न करता आहात. माझे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर सोडून बाकीच्या प्रश्नांकडे वळतात की गुलाबी गप्पा, गुलाबी तुम्हीच करू शकता, माझं काय आता गुलाबी गप्पा करण्याचं वय आहे का? त्या संदर्भामध्ये त्यांनी जे मला दिलं ते तुला सांगितलं. आणि दुसरं असं आहे की माझे चॅलेंज का स्वीकारत नाही गिरीश भाऊ तुम्ही? माझं चॅलेंज वारंवार मी करतो की माझ्या मुलाच्या संदर्भामध्ये एवढा गंभीर आरोप केल्यानंतर तुमचे पत असेल, किंमत असेल, ताकद असेल, सरकारमध्ये खरं असेल, नाही तर मी समजेल की तुमची सरकारमध्ये काही किंमत नाही, नुसता बडबड करतो. जा ना C B C B आयची इन्क्वायरी लाव ना. मुलाच्या मृत्यूच्या संदर्भामध्ये तुम्हाला संशय आहे, तुम्ही बोलता वारंवार, तर सी बी आयची इन्क्वायरी लावायला तुम्हाला कोणी अडवलं? पण तुमच्यामध्ये ते ताकद नाही मला माहीत आहे, कारण वर्क तुमची किंमत नाही आहे. जोपर्यंत देवाभाऊचा आशीर्वाद तुम्हाला आहे तोपर्यंत तुमची किंमत. तो देवाभाऊनं काढला की तुमची किंमत कुत्र्यासारखी गल्लीतल्या. आणि त्यामुळे मी सांगतो हे चॅनल स्वीकारा. मी सांगितलं की पाच वेळा माझ्या प्रॉपर्टीची इन्क्वायरी झाली, ई डी, इन्कम टॅक्स आणि अँटी करप्शन, ह्या पाच वेळा माझी चौकशीला सगळे घरंदारं त्यांनी शोधून काढले, काही मिळालं नाही. मग माझं आव्हान आहे ना तुम्हाला की तुमच्या प्रॉपर्टीची चौकशी करा, असं तुम्ही जरा अर्ज करा ना, आव्हान करा ना की हो माझ्या प्रॉपर्टीची खुली चौकशी करा, काय असलं तर मी देतो. मग त्या बी एच आरच्या संदर्भामधल्या घेतलेल्या प्रॉपर्ट्या असतील का, याच्यातलं प्रॉपर्टी आहे. तुमच्याकडे जमीन नाही, काही नाही, तुमचा काही व्यवसाय नाही आणि त्याच्यामध्ये इतके करोडो रुपये आलेच कुठून याचं मला आश्चर्य आहे. आणि माझे कुठून आले मी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता तुमच्या याची चौकशी करून सत्य बाहेर यावं अशी माझी अपेक्षा आहे.
प्रफुल्ल लोढावर आरोप झाल्यानंतर गिरीश महाजन यांचं नाव देखील हनी ट्रॅपच्या प्रकरणात आलं होतं. विरोधी आमदारांनी आरोप केल्यानंतर गिरीश महाजनांनी झालेले सगळे आरोप फेटाळून लावलेले होते.
कुठेही स्पष्टता या बाबतीमध्ये नाहीये. वडेट्टीवार आरोप करतायत, नाना पटोले काही पेनड्राईव्ह दाखवतायत, पण मला वाटतं काही तर एखाद टक्का तरी दाखवलं पाहिजे ना काहीतरी. नाही ते आम्ही दाखवणार नाही. अनेक लोकांचं असं होईल तसं होईल, काय होईल? अरे बाबा ना, मग तुम्ही बोलता कशाला? तुम्हाला लोकांच्या एवढी काय मग बोलू नका ना, नाही तर मग दाखवा काय असेल ते स्पष्ट.
बॉम्ब आहे, बॉम्ब आहे म्हणते.
मला वाटतं काय मला वाटतं काही नाही, सगळे हवेतले गोळीबार आहेत, जिकडे दिसेल तिकडे गोळी मारायची असा प्रकार चाललेला आहे. मला वाटतं असेल तर त्यांनी स्पष्टपणे ते दाखवा. मला वाटतं काही खुलासा झाला पाहिजे. उगाच काहीतरी हवात गोळीबार करायचा, हा नाशिकची शिडी सांगतायत, कुठे दुसरी शिडी सांगतायत. मला वाटतं या गोष्टीचा स्पष्टता आली पाहिजे. आता तुम्ही नाना पटोले शिडी दाखवतायत, मग ती द्या ना अध्यक्षांकडे, पेन ड्राईव्ह दाखवतायत, तो अध्यक्षाकडे दिला पाहिजे. नुसतं काहीतरी बोलायचं आणि अफवा पसरवायच्या, संभ्रम तयार करायचा लोकांमध्ये, आणि कोणत्या पेनड्राईव्हमुळे आलेला आहे, कोणत्या शिडीमुळे आलाय ते तर समोर आलं पाहिजे ना. नाही ते आम्ही दाखवणार नाही, मग ते दाखवणार नाही, मग असं कसं काय? कोणी उद्या उठायचं काही सांगायचं.